आपण सध्या संभाजीनगर रोडवर आहोत आणि चांगल्या प्रकारचे फुलं boganvel तुम्हाला दिसतात. त्याच्यामध्ये 3-4 प्रकारच्या boganvel आहेत. याचा फायदा जो आहे तो फायदा आपण बघू. तर एकदम चांगल्या प्रकारे दोन्ही रस्त्याच्या डिवायडरमध्ये हे बसवलेलं आहे. फायदा, पाणी कमी लागतं. दुसरी गोष्ट, इकून येणारा जो प्रकाश असेल रात्रीचा तो पलीकडच्या गाडीवर पडत नाही अशा वाहनामध्ये. आणि त्याच्यानंतर ॲक्सिडेंट होण्याची शक्यता फार कमी असते. आणि तुम्ही जर बघत असाल तर एकदम चांगल्या प्रकारचे कागदी फुलं आपण जे लहान असताना म्हणत होतो असे boganvel आपल्याला दिसते. आणि याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे, फक्त एवढेच नाही तर खूप प्रकारचे फुलं आपल्याला दिसून येतात. त्याच्यामध्ये गुलाबी कलर आहे, पांढरा कलर आहे, त्याच्यामध्ये पोपटी कलर आहे, भरपूर प्रकारचे फुलं याच्यामध्ये आहेत. आणि विशेष म्हणजे याला पाणी खूप कमी लागतं. जर तुम्ही खाली जर याचं पाण्याची हे बघितलं असेल तर पाणी नसल्यात खूप कमी असलेलं पाणी, छाटणी जर व्यवस्थित असली आणि गाड्यांचा प्रकाश हा या गाडीचा त्या गाडीवर पडत नाही. आणि विशेष करून जैविक दिसायलाही सुंदर. आपण एका संभाजीनगरचा रोड असा होऊ शकतो, असं पाचोड ते संभाजीनगर हा रोड आहे आणि रोड असा होऊ शकतो हे आपल्याला कल्पनासुद्धा पहिले वाटली नसेल. पण खूप चांगल्या प्रकारे इथं ही व्यवस्था केलेली आहे. खूप कमी पाण्यामध्ये तुम्ही जर बघत असाल तर याला पाणी हे नसल्यास जमा आहे, सगळी खडखड जमीन आहे. हे पण दाखवतो, याच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब तुम्हाला दिसणार नाही. पण हे सगळं तुम्हाला कंपाऊंडला सुद्धा, शेतीच्या कंपाऊंडला सुद्धा आपण हे boganvel ही लावू शकतो. आणि खूप चांगल्या प्रकारचे फुलं आपल्याला इथं बघताय. आणि हे खूप काही किलोमीटरपर्यंत जे आहे ते आपल्याला फुलं हे दिसून येतील. कलर एकदम नंबर 1. ज्याला फुलाची किंवा शेतीची आवड आहे त्यांनी शेतीच्या बाजूला हे करायला हरकत नाही. याच्यामध्ये दोन कळ्या आपल्याला दिसतात, लाल आणि जांभळ्यात लाल असा हा कलर आहे. तर याने ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण भरपूर कमी होतं आणि जैविक भिंत एक तयार होती शेतीला सुद्धा आणि सगळ्याच गोष्टीला. तुम्हाला जो गुलाबी कलर म्हणलो होतो तो गुलाबी कलर इथं तुम्हाला दिसत. जास्त देखरेख न लागता जर फुलं तुम्हाला कंपाऊंडमध्ये जर पाहिजे असतील तर हे तुम्ही नक्कीच याचा वापर तुम्ही करू शकता. तर हा व्हिडिओ छोटासा कसा वाटला आणि शासनाचं त्यातली तर गडकरी साहेबांचं फार फार धन्यवाद, एवढे चांगले रोड उपलब्ध करून दिलेत. तर हे सध्या आपण boganvel बघतोय. तर आपली शेती आपली प्रयोगशाळा फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. राम राम.